हाय हॅलो नमस्कार, welcome to my Naveen vlog. So आजचा व्लॉग आहे बघा, आज आहे गणेश जयंती. तर बघा आजचा दिवस कसा असणार आहे. आणि मम्मीने सांगितलं मोदक बनवायला नाही तर खीर बनवायला किंवा रताळी आणलेलं आहे, तर आमच्याकडे घाऱ्या बनवतात. सो बघूया आता संध्याकाळी घाऱ्या किंवा आता मी मोदक बनवणार आहे. तर आणि आमच्या पद्धतीने थोडंसं आमच्या पद्धतीने आणि थोडी कोकणची पद्धत दोन्ही मिक्स करणार आहे मी. खरं तर डाळीचे बनवणार होते, हरभऱ्याच्या डाळीचे, ज्याची पुरणपोळी बनवतो आपण त्याचे आमच्याकडे मोदक बनवतात गावी. आमच्याकडे खोबऱ्याचे नाही बनवत मोदक. गणपतीला पण आमच्याकडे त्याचेच मोदक बनवतात, मग तेच आवडतात. सो मम्मीला बोलत होती तसेच बनवते, पण मम्मी बोलली की जो नारळ आहे तो फोडायचा आहे, सो नारळाचे बनवायचे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मी कसे बनवणार आहे, कारण की मी पहिल्यांदा बनवणार आहे. कसे होतात माहीत नाही, पहिल्यांदा जी पण गोष्ट करते ती अलग लेवलचीच होते. सो बघूया आपण, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता बघा हे पीठ मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चाळून आणि त्याच्यामध्ये मीठ टाकते, पाणी असं मळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता मी एकटी आहे, आता इथे स्टँड पण नाही आहे माझ्याकडे शूट करण्यासाठी. सो तुम्हाला डायरेक्ट आता पीठ मळून दाखवते. आता बघा पीठ मळून घेते मी, थोडंसंच पीठ घेतलेलं आहे. जर समजा जास्त झालंच तर मग त्याच्या आपण चपात्या बनवू शकतो, कारण गव्हाचं पीठ आहे. आणि गव्हाचे म्हणजे मी तरी मोदक म्हणजे तांदळाचे मोदक बनवले मम्मीने, पण गव्हाचे मोदक आहेत ना मी कधीच मुंबईला आल्यापासून बनवले नाहीत आणि मम्मीने पण नाही. खरं तर गावी आम्ही आजी बनवायची आणि गावीच बनवायची आमच्या ते असेवाले मोदक, पण मुंबईला पहिल्यांदा मी बनवते. सो आता हे पीठ मळते, मग भेटू आपण. हे बघा पिठाचा गोळा आपला रेडी झालेला आहे, मस्तपैकी पीठ मळलेलं आहे. आणि हे घी आहे, थोडंसं घी लावून ह्याला मी ठेवणार आहे पॅक करून. आता थोडंसं घी आहे मी त्याला लावून ठेवणार आहे आणि मग नंतर लाटते वेळेस आहे ते थोडं थोडं लावून आहे ते हे होईल. तर आता फक्त लावून असं थोडंसं ठेवते. पीठ आहे एकदम घट्ट असं मळलेलं आहे, म्हणजे पातळ नाही केलं आहे मी, कारण की ते सॉफ्ट होईल थोड्या वेळाने. मेरे को नहीं पता भाई ये कैसे करते हैं, बट ये मैंने मेरे दिमाग के हिसाब से बनाया है सब, ऐसा कर रही हूँ मैं. मी असंच ठेवते आणि तोपर्यंत आता खोबरं वगैरे अण्णाने फोडून दिलं नारळ, तर ते खोबरं बारीक करते. परत गॅस चालू आणि ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी 1 चम्मच हळू घी, 2 चम्मच टाकते एवढं बस, 3 चम्मच टाकते. घी खाल्लेलं चांगलं, पण ऑइल खाल्लेलं चांगलं नाही, म्हणून ते जास्त टाकलंय मी. अजून काही एक्स्ट्रा टाकायचं नाही आहे, मम्मी फक्त बोलली हे टाकायचं आणि गूळ टाकून परतून घ्यायचं आहे. सो त्यामुळे घीचा मस्त सुगंध सुटलाय, त्याच्यात खोबऱ्याचं कॉम्बिनेशन. आहा, एक तर हा छोटूसा पॅन आहे आणि दुसरी कढई आहे ती घासायची बाकी आहे आणि छोटा आहे तो एक तवा आहे, पण तो खूप डाग लागलेत त्याला आणि म्हणजे त्याच्यामध्ये भाकरी बनवतो ना, सो मग ते अजून करपून जाईल. त्यामुळे बोलली हा जो नवा पॅन आहे ज्याच्यामध्ये चीज मॅगी मी बनवली होती आणि दुसरं हे आता मोदक बनवते, गव्हाचे मोदक. बरं, आता हलवता वेळेस सांडेल वाटलंच होतं मला, म्हणून मोठी गोष्ट घ्यायची असते, असं छोटूस याच्यात नसतं करायची कोणती गोष्ट, दिमागच नाही चालवत तर काय. आता हे भाजेपर्यंत ना मी ह्याच्यामध्येच आहे ते गूळ बारीक करते. माझ्या मते एवढा गूळ बस होईल, अर्धा गूळ आहे तो मी ठेवते, कारण की जास्त गोड नको आहे, कारण आपला म्हणजे मिक्स काय बोलतात खोबरं आहे ते कमी आहे भरपूर, त्यामुळे मी अर्धा गूळ आहे तो ठेवून देते. जास्त गोड झाला तर मग कशाला उगीच. आणि ऑलरेडी हा जो नारळ आहे ना खूप गोड आहे, त्याची टेस्ट खूप गोड होती. खोबऱ्याचा आहे तो आता कलर थोडासा ब्राऊन असा, म्हणजे थोडासा असा लालसर झालेला आहे, पूर्ण व्हाईट होतं. आता त्याच्यामध्ये हा बारीक चिरलेला सॉरी म्हणजे बारीक कापलेला असा गूळ टाकणार आहे. मला वाटतं जास्तच होईल. आता बघा हा एवढा आहे थोडासा बारीक केलेला गूळ मी ठेवते, जेणेकरून मला असं तरी वाटते की हे जास्तच गोड होईल, त्यामुळे गूळ थोडासा ठेवलेला आहे मी. आणि ह्याच्यामध्ये जी आपण बारीक केली होती ती वेलची, हलवताना पण प्रॉब्लेम होतोय कारण की छोटूसा पॅन आहे. आता बघा गूळ विरघळायला लागलाय, थोडे थोडेसेच बारीक बारीक असे गिडोळे राहिलेले आहेत. आणि आता हा पूर्ण झालाय आणि हे असं लालसर म्हणजे त्याचा कलर देखील चेंज झालेला आहे. हे बघा आता आपलं पूर्ण पाणी आहे ते आटलेलं आहे बघा, आणि हे सुटसुटीत असं झालेलं आहे. आता हे रेडी होणार आहे. कसं दिसतंय, खाव्यासारखं दिसायला लागलंय मला. मला असं वाटतं जास्त भाजलं गेलंय. या टोपातच काढून घेते, जेणेकरून 100 भांडी नको हे होण्यासाठी, काय बोलतात ते खराब व्हायला, मलाच घासावी लागतील. हे बघा आपलं सारण आहे ते रेडी झालेलं आहे. अभी मोदक बनाएंगे. आणि आता आपलं हे पीठ देखील रेडी आहे, थोडंसं नरम झालंय, ओके ओके झालंय. आता बघा थंड होण्यासाठी सारण तर ठेवलंय मी. आता जे पीठ होतं त्याच्या मी थोडेसे लाटिंबे लाटून घेते. लाटिंबे म्हणजे की पातळ पातळ अशा थोडंसं पुरी टाईपच्या अशा मापाच्या करून घेते, जेणेकरून पटपट मग सारण लावून, सारण म्हणजे त्याच्यामध्ये भरून असे पटपट असे करता येतील.
आणि मग डायरेक्ट शिजायला टाकायचे, कारण दुसरं कोण आहेच नाही की सोबत माझ्या हेल्प करण्यासाठी. सो ह्याच्यात मी टाकून ठेवते अशा छोट्या छोट्या पुऱ्या करून. आता काय माहीत किती होतील, थोडंसं जाडसरच घेते कारण की पातळ मग फुटायला नको ना म्हणून. आता बघा मी जे लाटले होते त्याचे मी आहेत ते केलेले आहेत, जे परफेक्ट दिसत आहेत ते लाटलेले होते त्याचे मी वळलेले आहेत. आणि जे हे असे करते कारण लाटायला पण तेवढाच टाईम जातो असं मला वाटते, आणि ते असं वाटते की पातळ झाल्यामुळे फुटू पण शकतील. सो विचार करते की मी असंच करायचं, जसं आपण तांदळाच्या पिठाचे करतो तसंच. आणि हे जे सारण आहे ना ते ना जरा जास्तच काय बोलतात घट्ट झालेलं आहे, मला समजत नाही. कारण की आम्ही ज्यावेळेस ह्याचे मोदक केले होते, उकडीचे ज्यावेळेस मोदक केले होते त्यावेळेस असे नव्हतं झालं, ते एकदम सॉफ्ट सारण झालं होतं आणि हे थोडंसं असं घट्ट झालं आहे. सो मला असं वाटतंय की मी जास्तच जरा पकवलं त्याला. आपला मोदक रेडी झालेला आहे हाताने केलेला, आणि ते एक लाटून तुम्हाला दाखवते लाटून कसा करत होते मी ते. आणि हा फायनली आपला शेवटचा मोदक चिंटुकला केला आहे, कारण थोडंसंच सारण आहे ते उरलं होतं. अरे रे. आणि हे आपलं मोदकाचं ताट रेडी झालेलं आहे. आता ह्याला आपल्याला वाफलेवरती म्हणजे वाफेवरती पाण्याचे आहे ते शिजवून घ्यायचे. आता माझ्याकडे ब्रश तर नाही, तर ह्याला मी हातानेच थोडंसं घी लावणार आहे असं, जेणेकरून मोदक खाली चिपकले नाही पाहिजेत. आणि साईडने देखील. आता बघा पाण्याला मस्त अशी वाफ आलेली आहे. आता त्याच्यावर ठेवणार मी चाळण, आणि चाळणीला ऑलरेडी घी लावून घेतलं होतं मी. तर आता त्याच्यात टाकायचे आपण मोदक. आता ह्याच्यावर जाणार आहे झाकण. आता ह्याला वाफ लावू द्यायचं आहे 10-15 मिनिटं आणि त्याच्यानंतर आपण बघूया आपले मोदक. चलो, हे बघा आपले मोदक आहेत, गव्हाचे मोदक रेडी झालेले आहेत. कसले भारी दिसतात आता. अगोदर नीट नव्हते दिसत, पण आता एकदम असं छान वाटतात. आता एक एक करून प्लेटमध्ये काढते, पण आता हे गरम आहे तेवढं. हे बघा आपले गव्हाचे मोदक आहेत ते रेडी झालेले आहेत. आणि आता ह्याच्यावरती टाकायचे आपल्याला तुपाची थोडीशी धार, आणि खाता वेळेस वेगळे जाईलच. आता याचा नैवेद्य दाखवायचा आणि मस्तपैकी खायचं.
सो गाईज बघा, आता आपले मोदक आहेत गव्हाचे रेडी झालेले आहेत. सो तुम्हाला आपल्या आज बाप्पाचा आहे हा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो, तर तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आनंदात राहा, खुश राहा, हॅपी राहा. तुम्ही देखील सण साजरे करा आणि ह्या उकडीचा, सॉरी उकडीचा नाही काय, गव्हाचा मोदक एन्जॉय करा. कसं झालं तर आपण टेस्ट करून बघूया. मला वाटलं सारण आहे ते कडक झालं होतं.
आपका फोन बज रहा है सर जी, जल्दी फोन उठा लो सर जी।
अरे मला वाटलं सारण ना कडक झालं होतं. सो पण चांगलं झालं. मम्मी नावं नाही ठेवणार, पण काय माहिती तिला आवडतात का. So thank you so much. Video पूर्ण बघितली, असेच प्रेम देत राहा, असेच सोबत राहा. बाबा लव you guys.